नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज 9 जानेवारी आणि आपण पाहणार आहोत 8 जानेवारीचे कापूस या पिकाचे बाजारभाव. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे: जालना बदनापूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5500 आणि सरासरी 5350 रुपयांचा दर मिळालेला आहे. सिल्लोड बाजार समितीमध्ये 5600 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. सावनेर बाजार समितीमध्ये 5500 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. परतूर बाजार समितीमध्ये 5450 रुपये, किनवट बाजार समितीमध्ये 5310 रुपये, राळेगाव बाजार समितीमध्ये 5520 रुपये, राजुरा बाजार समितीमध्ये 5390 रुपये, भद्रावती बाजार समितीमध्ये 5250 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. तेल्हारा बाजार समितीमध्ये 5450 रुपये, जालना बाजार समितीमध्ये 5296 रुपये, परभणी बाजार समितीमध्ये 5610 रुपये, घाटंजीमध्ये 5500 रुपये, उमरेडमध्ये 5500 रुपये, मनवतमध्ये 5575 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. देऊळगाव राजामध्ये 5550 रुपये, काटोल बाजार समितीमध्ये 5250 रुपये, हिंगणघाट बाजार समितीमध्ये 5475 रुपये, वर्धा बाजार समितीमध्ये 5600 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. किल्ले धारूरमध्ये 5635, मारेगावमध्ये 5450, चिमूर बाजार समितीमध्ये 5500 रुपयांचा जास्तीत जास्त आणि सरासरी 5480 रुपयांचा दर मिळालेला आहे. तसेच पुलगाव बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5745 आणि सरासरी 5670 रुपये.